अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातील हिंदू समाजाच्या पलायनाविषयी फिरत असलेल्या अफवांबाबत वस्तुस्थिती स्पष्ट करण्याविषयी अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी निवेदन दिलंय. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातून हिंदू समाजाचं पलायन होत आहे अशा प्रकारचे संदेश सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. या अफवेमुळे समाजात गोंधळ, गैरसमज आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होतीये. मुकुंदनगर हा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा असलेला भाग असून येथे शहा शरीफ बाबांची दर्गा आहे. या दर्ग्याशी छत्रपती घराण्याचा संबंध असून दरवर्षी तेथे त्यांच्या वंशजांचं दर्शन होतं. तर या भागात फकीरवाडा, गोविंदपुरा येथे हिंदू, मुस्लिम, शीख समाज सलोख्यानं एकत्रित नांदतो. शीख समाजाचा गुरुद्वारा, खोजा समाजाचे प्रार्थना स्थळ या परिसरात आहे. या भागात अनेक हिंदू कुटुंब देखील वास्तव्यास आहे. त्यांचे दागदागिने आणि इतर व्यवसाय येथे सुरक्षित चालतात. सोन्याची मोठी दुकानेही हिंदू समाजाची येथे असून त्यांच्या ग्राहकांमध्ये मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. शासनाकडून या भागात मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर होऊन विकास कामे सुरू आहे. दारूची दुकानं, हातभट्टी, अवैध धंदे किंवा वेश्या व्यवसाय या भागात नाहीये. या भागाला लागून पोलीस अधीक्षक कार्यालय, निवासस्थान, महानगरपालिका कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग यांसारखी महत्त्वाची शासकीय कार्यालय आहे. त्यामुळे हा भाग पूर्णपणे सुरक्षित आहे. खरी समस्या म्हणजे या भागातील नागरिकांना बँकांकडून कर्ज मिळण्यात अडचणी तसेच विकास निधी वाटपात अन्याय होतोय. सावेडीसारख्या उपनगरांच्या तुलनेत मुकुंदनगरकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. तर प्रशासनाने येथील हिंदू समाजाच्या पलायनाच्या अफवा तात्काळ फेटाळून लावाव्या, खरी वस्तुस्थिती जाहीर करून समाजात निर्माण झालेला गैरसमज दूर करावा. तसेच अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातील नागरिकांना समान न्याय आणि विकासाची वागणूक मिळावी यासाठी आवश्यक ती पावलं उचलावी अशी मागणी अहिल्यानगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.